श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, उद्या आहे माघ पौर्णिमा आणि उद्या आपल्याला अन्नपूर्णा देवीची सेवा करायची आहे. आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेच्या स्वरूपामध्येच अन्नपूर्णा देवी असते आणि आपल्या घरातले जे काही दोष आहेत, नकारात्मक शक्ती आहेत, वास्तुदोष आहेत, पितृदोष आहेत, तर ते दूर करण्यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो. तर त्यातलाच एक प्रयत्न म्हणा, पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला खूप उपाय करायचे असतात, खूप सेवा करायच्या असतात. पण असं का? कारण असं म्हणतात की पृथ्वीतलावरती भूमंडलामधून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी येत असतात आणि ते पृथ्वीतलावरती भ्रमण करत असतात आणि बघत असतात की कोण किती सेवा करत आहे, कोण किती उपाय करत आहे. तर त्यासाठीच माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा, जर आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती असेल, फोटो असेल, तर कधीच आपल्या घरामध्ये ध अन्नधान्याची कमी पडत नाही. कारण का? कारण अन्नपूर्णा देवी ही आपल्या घरामध्ये, आपल्या किचनमध्ये अन्नाचा धान्याचा साठा टिकवून ठेवण्याचं काम करत असते. आपल्या घरामध्ये जो पैसा येतो तो तो टिकवून ठेवण्याचं काम अन्नपूर्णा देवी करत असते. तर याच अन्नपूर्णा देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची आपण माहिती घेऊया. तर त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल. तर उपाय काय करायचा आहे बघा, तुम्हाला सकाळी उठल्यानंतर अगोदर स्वच्छ आंघोळ करून घ्यायची आहे. आंघोळ केल्यानंतर व्यवस्थित छान कपडे परिधान करायचे. आपल्या उंबरठ्याची तुम्हाला उद्या पूजा करायची आहे. उंबरठ्याची पूजा म्हणजे आपला जो उंबरठा असतो मेन गेट, तर तिथला त्यावरती तुम्हाला हळदीचं लेपन द्यायचं आहे. बाहेर माता लक्ष्मीच्या पायउलांची रांगोळी काढायची आहे. उंबरठ्याचं पूजन करायचं आहे आपल्या. त्यानंतर आपल्या मुख्य दरवाजावरती धूळ राहणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची. हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला आपल्या घरामध्ये उद्या विष्णू सहस्त्रनाम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र याचं पठण करायचं. या पठण करणं तुम्हाला सेवा शक्य नाही तर तुम्ही श्रवण करा. महालक्ष्मी अष्टकम या सेवा तुम्ही श्रवण करा. नाही तुम्हाला पठण करणं शक्य तर तर या गोष्टी तुम्हाला उद्या आवर्जून करायच्या आहे. आता त्यानंतर तुम्हाला अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीला सकाळी तामणामध्ये घ्यायचं आहे. तुमची रोजची देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा झाल्यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. अन्नपूर्णा देवीला तामणात घ्यायचं आहे. तामणात घेतल्यानंतर पंचामृतने अन्नपूर्णा देवीला स्नान घालायचं आहे किंवा अभिषेक करायचा आहे. ओम अन्नपूर्णा देवे नमो नमो म्हणत तुम्हाला अन्नपूर्णा देवीला अंघोळ घालायचे. त्यानंतर अन्नपूर्णा देवीवरती परत चांगलं पाणी टाकायचे आणि अन्नपूर्णा देवीला स्वच्छ करून घ्यायचं आहे. आणि हे अभिषेकाचं जे पाणी आहे तर ते तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकू शकता. आता हे सर्व झाल्यानंतर देवीपुढे अगोदरच उपाय करण्या अगोदरच एक छान तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावून घ्यायची. त्यानंतर अन्नपूर्णा देवीला एका तामणात घ्यायचं आहे किंवा ताटामध्ये सुद्धा घेऊ शकता.
आणि त्यानंतर तुम्हाला अन्नपूर्णा देवीवरती कुमकुम अर्चन करायचं आहे. कुमकुम अर्चन कसं करायचं सर्वांनाच माहीत असेल. कुंकू घ्यायचं एका वाटीमध्ये घ्या, एका त्या प्लेटमध्ये घ्या. कुंकू घ्यायचं आहे आणि तुमच्या तीन बोटांमध्ये धरायचं आहे किंवा पाची बोटांमध्ये धरलं कुंकू तरीही चालेल, तुम्हाला जसं व्यवस्थित धरता येईल तसं. आणि ओम अन्नपूर्णा देवे नमो नमो म्हणत तुम्हाला पहिल्यांदा कुंकू सोडायचं आहे. असं तुम्हाला किती वेळेस करायचं आहे तर एकशे आठ वेळेस तुम्हाला करायचं आहे. किंवा कमलात्मक मत ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप करायचा आणि कुंकू सोडायचं. असं एकशे आठ वेळेस करायचं, म्हणजे एक आळ तुम्हाला करायची आहे. तर अन्नपूर्णा देवीला आपल्याला हे कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर हे कुंकू आपल्याला अर्पण केल्यानंतर ते कुंकू थोडंसं तुम्हाला स्वतःला लावायचं आहे आणि बाकीचं उरलेलं कुंकू तुम्हाला एखाद्या डबीमध्ये भरून ठेवायचं आहे आणि पुढच्या पौर्णिमेच्या वेळेस परत तेच कुंकू तुम्हाला अन्नपूर्णा देवीवरती अर्पण करायचं आहे. हे कुंकू तुम्ही साठवून ठेवलेलं आहे, बाहेरील जी एखादी सुवासिनी येते तिला लावायचं नाही, कारण का त्यामध्ये आपल्या देवीचा आशीर्वाद त्यामध्ये तयार झालेला असतो, त्या कुंकवाची ताकद तयार वाढलेली असते. तर त्यामुळे ते कुंकू फक्त आपल्या घरामध्येच आपल्याला यूज करायचं असतं. आणि एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी आता तुम्ही चाललेले आहात आणि तुम्हाला असं वाटतं की आपलं ते काम जे आहे तर ते पूर्ण झालंच पाहिजे, तर तुम्हाला काय करायचं आहे, ते कुंकवाचा थोडासा जो टीका आहे तर तो आपल्या कपाळाला लावायचा आहे आणि ते तुमच्या ज्या कामासाठी तुम्ही जाणार आहात तर त्या कामासाठी जायचं आहे. त्या कामामध्ये हमखास यश आपल्याला प्राप्त होतं, इतकं या कुमकुममध्ये ताकद तयार झालेली असते. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा. या उपायाचा छान अनुभव, छान रिझल्ट तुम्हाला येतील. भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावरती होईल आणि त्याचबरोबर जीवनातले जे काही दोष, दारिद्र्य, दुःख, अडचणी आहेत तर त्या दूर होतील. नक्की हा उपाय करा. श्री स्वामी समर्थ.